तर बाथरूम एरियामध्ये अरबाज, जान्हवी आणि सूरज असतात. त्यावेळेस अरबाज सूरजला म्हणतो की काल मला तू सपोर्ट केला बा, thank you यार, असं तो म्हणत असतो. तर त्यानंतर मग जान्हवी असं म्हणते की अरबाज मला कालच्या काही गोष्टी नाही पटल्या. मग अरबाज म्हणतो की ती माझ्याकडे येत होती ती का? ती म्हणते नाही, ती तुला मिठी मारत होती आणि तू तिला प्रेमाने धरत होता, तू हात झटकून द्यायला पाहिजे होते, कारण की ती नीच आहे ते माहिती आहे ना. मग असं बाहेर दिसन की ती एवढी नीच जाती आहे आणि तूच तिला धरून करतोय. त्यावेळेस सूरज म्हणतो की हो बरोबर आहे. तर त्यानंतर मग जान्हवी म्हणते की ती त्या अगोदर दहा मिनटापूर्वी पण तीच करत होती घरामध्ये, सोड मला, मला जाऊ दे, त्याला भेटायचं आहे, असं ती जान्हवी उड्या मारू मारू सांगत असते अरबाजला. आणि त्यावेळेस सूरजही म्हणतो की हो बरोबर आहे, ती फक्त नाटकं करते, ती सोंग करते, तू तिच्याकडं नको ध्यान देऊस, असं तो म्हणत असतो. जान्हवी म्हणते की अरे हे सगळं फु फुटेज घ्यायसाठी ती ॲक्टिंग करते आहे. आणि मग सूरज म्हणतो की बरोबर आहे, ती फक्त सोंगच करत असते आणि आता बघितलंस काय म्हणली, बघा तुमचं तुम्ही. त्यानंतर मग जान्हवी पण म्हणते की हां जायचं आणि परत म्हणायचं की बघा आता तुमचं तुम्ही, कारण की तिला माहिती आहे कुणाला कधी काय बोलायचं आणि कसं फुटेज मिळवायचं ते. तर असं आपल्याला एकंदरीत पाहायला भेटत आहे.